जानकीजीवनस्मरण जय जय राम. पार्वतीपते हर हर महादेव. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोधामधली विरक्त लक्षणं बघत आहे. दुसऱ्या दशकामधला हा नववा समास आहे. काल आपल्या 30 ओव्या बघून झाल्या. 30व्या ओवीमध्ये समर्थ म्हणाले, हरिकथा निरूपण सगुण भजन ब्रह्मज्ञान पिंडज्ञान तत्वज्ञान सर्व जाणावे. म्हणजे विरक्ताला सर्व काही माहीत असावं या स्वरूपानं समर्थांनी निरूपण करायला सुरुवात केली. आता पुढं समर्थ काय म्हणतायत पहा. कर्ममार्ग, उपासना मार्ग, ज्ञानमार्ग, सिद्धांत मार्ग, प्रवृत्ती मार्ग, निवृत्ती मार्ग सकळ जाणावे. प्रेमळ स्थिती, उदास स्थिती, योग स्थिती, ध्यान स्थिती, विदेह स्थिती, सहज स्थिती सकळ जाणावे. ध्वनी, लक्ष, मुद्रा, आसने, मंत्रयंत्र, विधी विधाने, नाना मतांची देखणे पाहून सांडावे. काय काय त्याला माहीत असावं जो विरक्त आहे याची यादी देताना समर्थ बऱ्याच गोष्टींना स्पर्श करतायत. या 31व्या ओवीमध्ये प्रत्येक शब्दाच्या पुढे मार्ग हा शब्द आहे. कर्म मार्ग, उपासना मार्ग, ज्ञान मार्ग. मार्ग हा शब्द एखाद्या ठिकाणी पोहोचण्यासाठी जे साधन आहे किंवा एखाद्या ठिकाणी पोहोचणे या कृतीला निर्देशित करतो. मार्ग कुठेतरी जातो. मग जेव्हा कर्ममार्ग म्हटलं जातं, उपासना मार्ग म्हटलं जातं, ज्ञानमार्ग, सिद्धांत मार्ग, प्रवृत्ती मार्ग, निवृत्ती मार्ग, तेव्हा समर्थांना काय सुचवायचं आहे? तसंच यापुढची ओवी पण पहा. प्रत्येक शब्दाच्या पुढे स्थिती हा शब्द आहे. प्रेमळ, उदास, योग, ध्यान, विदेह, सहज इत्यादी शब्द जरी असले तरी त्या प्रत्येकापुढं स्थिती हा शब्द आहे. मग समर्थ कशाचा मार्ग किंवा कशाची स्थिती इथं सांगू इच्छित आहेत ते आपण थोडंसं पाहूया. प्रत्येक गोष्टींमध्ये काही ना काहीतरी हेतू असतो. जसं आत्ता हे निरूपण केलं जाते तर हेतू हा आहे की कुणीतरी ऐकावं, किंवा समजा आपण रस्त्यानं चालत असू तर आपण कुठे जाणार आहोत हा हेतू जरी असला तरी मुख्यत्वे करून आपल्या जागेवरून आपण हलावं हा आपल्या चालण्याच्या मागचा हेतू आहे. जर आहोत तिथेच थांबावंसं वाटत असेल तर अशी व्यक्ती उठून चालायला कशाला लागेल? म्हणजे आपल्या कुठल्याही कृतीच्या मागे एक प्रकारचा हेतू आहे.
तसंच जीवनामध्ये कर्म आहे, उपासना आहे, ज्ञान, सिद्धांत, प्रवृत्ती, निवृत्ती सगळं काही आहे. शिवाय वेगवेगळ्या आपल्या अवस्थाही आहेत. प्रेमळ, उदास, योग, ध्यान, विदेह, सहज. पण या सगळ्याच्या मागे उद्देश कोणता पाहिजे तर तो भगवत प्राप्तीचा पाहिजे. समर्थ या भगवत प्राप्तीच्या उद्देशाकडे निर्देश करतायत. कर्म जेव्हा भगवंतापर्यंत नेऊन पोहोचवतं तेव्हा तो कर्ममार्ग आहे. उपासना जेव्हा भगवंतापर्यंत नेऊन पोहोचवते तेव्हा तो उपासना मार्ग आहे. ज्ञान जेव्हा भगवंतापर्यंत नेतं तो झाला ज्ञानमार्ग. तसंच सिद्धांताच्या बाबतीतही आहे. प्रवृत्ती म्हणजे काय? प्रवृत्ती याचा अर्थ वृत्तीवरती असणे आणि निवृत्ती याचा अर्थ वृत्ती अंतर्मुख असणे. आता या दोन्ही अवस्थांनी भगवंताला प्राप्त करून घेता येतं. जशी निर्गुण उपासना आहे तशीच सगुणोपासनाही आहे. प्रवृत्ती मार्गानं सगुणोपासना करता येते, पण नंतर ती निवृत्ती अवस्थेमध्येच जाते. काही साधक प्रवृत्ती मार्ग न अवलंबता निवृत्ती मार्गच अवलंबतात आणि निर्गुण परमात्म्याला प्राप्त करून घेतात. म्हणजे प्रवृत्तीसुद्धा जर भगवंतासाठी वापरली तर तो झाला प्रवृत्ती मार्ग, निवृत्ती भगवंतासाठी वापरली तर तो झाला निवृत्ती मार्ग. तसंच आपल्या अवस्थांचंही आहे. सर्वांमध्ये प्रेमस्थिती आहेच. मनुष्य म्हटल्यानंतर त्याच्या अंतःकरणात प्रेम ही अवस्था आहेच. पण ही जर भगवंताच्या ठिकाणी स्थिर झाली तर ती झाली प्रेमळ स्थिती. उदास म्हणजे निराश नव्हे बरं का. उदास याचा अर्थ दासराम महाराज फार सुंदर सांगतात. उत म्हणजे उत्कर्ष आणि आस म्हणजे इच्छा. उत्कर्षाची इच्छा म्हणजे आपण जे देहरूपामध्ये अडकलेलो आहोत ते सोडून आत्मरूप होण्याची इच्छा म्हणजे उदास ही अवस्था. अशा अवस्थेचा उपयोग जेव्हा भगवत प्राप्तीसाठी होतो किंवा त्या उद्देशानं जेव्हा आपण ऊर्ध्वगामी होतो, आपलं जीवन उच्च करण्याचा प्रयत्न करतो, तेव्हा ती झाली उदास स्थिती. योग पण पुष्कळ आहेत. कुंडलिनी योग आहे, ध्यान योग आहे, सहज योग आहे किंवा अष्टांग योग आहे. पुष्कळ पद्धतीचे योग आहेत. पण मुळात योग याचा अर्थ आहे एकत्र येणं. दोन वस्तूंनी एकत्र येणं म्हणजे योग घडणं. परमार्थामध्ये एकत्र कुणी यायचं आहे? जीवानं आणि शिवानं एकत्र यायचं आहे. त्यामुळे जिथे जीव आणि शिव यांच्या योगासंबंधीची अवस्था येते तेव्हा ती योगस्थिती होते.
ध्यानस्थितीचाही असाच अर्थ आहे. ध्यान करण्याच्या अनंत पद्धती आहेत, पण ध्यान जेव्हा आत्मस्वरूप प्राप्तीसाठी केलं जातं तेव्हा ती ध्यानस्थिती होते. विदेहस्थिती, सहज स्थिती या सर्वांचा उल्लेख समर्थ करतायत ते एकाच उद्देशानं. त्यांचं म्हणणं असं आहे की या सगळ्या गोष्टींचं ज्ञान, या सगळ्या गोष्टींची ओळख विरक्ताला असली पाहिजे. सकळ जाणावे असा शब्द ते वापरतात. आता इथेही दोन बाजूंनी अर्थ आहे बरं का. विरक्ताला हे सगळं माहीत असावं, शिवाय हे सगळं माहीत असलेला विरक्त असतो असं समर्थ म्हणतायत. कालचं निरूपण संपता संपता एक विषय आलेला की कर्ममार्ग, उपासना मार्ग वगैरेंवर बोलायला गेल्यास पुष्कळ काही बोलण्यासारखं आहे, पण आपण त्या विस्तारामध्ये आता जायला नको. याचं कारण असं आहे, कर्ममार्गावरती बोलायला गेल्यास त्या निरूपणामध्ये कालांतरानं ज्ञानमार्ग, भक्तिमार्ग, योगमार्ग, प्रवृत्ती निवृत्ती मार्ग इत्यादी सगळ्या गोष्टी येतातच. आणि असंच ज्ञानमार्गाबद्दल पण आहे, उपासना मार्गाबद्दल पण आहे. कुणी असा समज करून घेऊ नये की ज्ञानमार्गामध्ये भक्ती येत नाही, योग येत नाही. ते सर्व काही ज्ञानमार्गातही येतं. तसंच भक्तिमार्गामध्ये सुद्धा कर्ममार्गही येतो, ज्ञानमार्गही येतो आणि योगमार्गही येतो. एकूण काय, या सगळ्यांचा समावेश भगवत प्राप्तीच्या मार्गामध्ये होतोच होतो. त्यामुळेच आपण या प्रत्येक मार्गाचं स्वतंत्र निरूपण आत्ता पाहायला नको, कारण आपल्याला समर्थ विरक्त लक्षणं सांगतायत. इथं आपण आत्ता एवढंच पाहूया की या गोष्टींचं ज्ञान विरक्ताला असावं असा समर्थांचा उपदेश आहे. जसं मगाशी आपण बघितलं की देहाच्या निरनिराळ्या स्थिती असतात, तशाच आपल्या मनाच्या आणि आपल्या चित्ताच्याही असतात. या सर्व स्थितींचा विचार प्रेमळ स्थिती, उदास स्थिती, योग स्थिती, ध्यान स्थिती, विदेह स्थिती, सहज स्थिती या शब्दांमध्ये समर्थांनी केलेला आहे. या पलीकडे देहाच्या कुठल्या स्थिती नाहीत असं नाही, पण मुख्यतः या स्थिती अशा आहेत ज्या स्थितींमधून भगवत प्राप्ती घडते. एकतर तुम्ही प्रेमळपणा अवलंबू शकता किंवा योगमार्गानं, ध्यानमार्गानं भगवंताकडे जाऊ शकता, विदेह स्थितीचा अंगीकार करू शकता किंवा सहज स्थितीमध्ये राहू शकता. पण या स्थितींची ही गंमत वर सांगितलेल्या उपासना किंवा कर्ममार्गांसारखीच आहे.
प्रेमळ स्थितीमध्ये ध्यान आणि योग, विदेह आणि सहज या स्थिती येतातच. ध्यान स्थितीमध्ये सुद्धा सहज स्थिती, प्रेम, योग या गोष्टी येतातच. म्हणूनच समर्थ प्रत्येक गोष्ट वेगवेगळी करून अशा दृष्टीनं सांगतायत की जेणेकरून त्या गोष्टीची व्याप्ती समजावी. की भगवंताकडे पोहोचणारे मार्ग जरी व्यापक दिसले तरी पोहोचवतात ते एका भगवंताकडेच. त्यामुळे अंतिमतः साध्य एकच आहे आणि ते म्हणजे आत्मस्वरूपाची प्राप्ती. ध्वनी, लक्ष, मुद्रा, आसने, मंत्रयंत्र, विधी विधाने, नाना मतांचे देखणे पाहून सांडावे असं समर्थ म्हणतात. नाना प्रकारचे नाद आहेत, नाना प्रकारची प्रकाशदर्शने आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या मुद्रा, योगासनं, वेगवेगळ्या प्रकारचे मंत्र आहेत, वेगवेगळ्या प्रकारची यंत्र आहेत, अनेक विधिविधानं परमार्थ मार्गामध्ये प्रचलित आहेत. समर्थ म्हणतायत, विरक्त पुरुषानं या सगळ्याचं ज्ञान मिळवावं आणि वाटलं तर सोडून द्यावं. आता सोडून द्यावं असं समर्थ का म्हणतात? कारण या सर्वच्या सर्व गोष्टींचा उपयोग साधकाला होत नाही. त्यातील एखाद्याच गोष्टीचा उपयोग कदाचित साधकाला होईल. तो तेवढ्यापुरता त्यानं करून घ्यावा, आपली चित्तशुद्धी करावी आणि मग परमार्थ मार्गावरती पुढे निघून जावं. या ओवीचं वैशिष्ट्य असं आहे की या ओवीमध्ये उल्लेख केलेल्या कुठल्याही गोष्टी कायमस्वरूपी टिकत नाहीत. जसं की ध्वनीचा अनुभव, ध्वनी म्हणजे अनाहत ध्वनी, किंवा काही मुद्रा म्हणा, प्रकाशाचे काही अनुभव म्हणा, मंत्र, तंत्र, यंत्र या गोष्टी म्हणा, या सर्व गोष्टी देहासंबंधी घडतात. परमात्म्यापर्यंत साधक जायला लागला की कधी ना कधीतरी त्याला देहाच्या पलीकडे जावं लागतं आणि देहाचा जेव्हा संबंध तुटतो तेव्हा या अनुभवांचाही संबंध तुटतो. कुठलीही गोष्ट द्वैतामध्ये अनुभवलेली परमार्थ मार्गात टिकत नाही, कारण मूळ परमात्मा हा अद्वैत स्थितीमध्ये आहे. त्यामुळं साधन मार्गानं साधकाला आपली द्वैत स्थिती मोडावी लागते आणि अद्वैतात शिरून परमात्म्याचा अनुभव घ्यावा लागतो. म्हणजे पहा, समर्थ एकीकडे कर्ममार्ग, उपासना मार्ग वगैरे विविध मार्गांचा अभ्यास करायलाही सांगतात, शिवाय वेगवेगळ्या स्थितींचाही अभ्यास करायला सांगतात. पण त्यांचं म्हणणं इथंपर्यंत थांबत नाही. ते म्हणतात की ज्या ज्या गोष्टी साधनेमध्ये आवश्यक आहेत, मग ध्वनी असो, मुद्रा असो किंवा मंत्रयंत्र असो, त्या सगळ्याचं ज्ञान विरक्ताला असावं.
एकूण काय, सर्वांग सुंदर विरक्त असावा, सर्व काही तो जाणता असावा. या गोष्टींची यादी समर्थ आणखी पुढे नेतात. विरक्ते असावे जगमित्र, विरक्ते असावे स्वतंत्र, विरक्ते असावे विचित्र बहुगुणी, विरक्ते असावे विरक्त, विरक्ते असावे हरिभक्त, विरक्ते असावे नित्यमुक्त अलिप्तपणे, विरक्ते शास्त्रे धांडोळावी, विरक्ते मते विभांडावी, विरक्ते मुमुक्षे लावावी शुद्ध मार्गे. एकापेक्षा एक या अपेक्षा आहेत. म्हणजे त्याने एकीकडे जगमित्रही असावं, तर एकीकडं स्वतंत्रही असावं, तर एकीकडे त्याच्यामध्ये अनेक प्रकारचे गुणसुद्धा असावेत. समर्थ म्हणतात विरक्ते असावे विरक्त, म्हणजे विरक्तीच्या लक्षणांमध्ये विरक्तपणही समर्थांनी घातलं. का? तर त्याच्याकडं वैराग्यही असावं. आता एक गोष्ट लक्षात घ्या, जगमित्र असणं आणि वैराग्यही असणं किती विरोधातल्या गोष्टी आहेत. वर करणी पाहता तसंच वाटतं, पण समर्थांच्या अपेक्षा निराळ्या पातळीवरच्या आहेत. समर्थ जगमित्र व्हायला सांगतात, पण अलीकडच्या ओव्यांमध्ये त्यांनी केलेला निरासक्तीचा उपदेश विसरता कामा नये. जगमित्र व्हावं, पण आसक्ती ठेवून नव्हे. जो आसक्त राहून जगमित्र होतो तो वैराग्य संपन्न असणार तरी कसा? त्यामुळे विरक्ते असावे विरक्त हे पुन्हा एकदा समर्थ निक्षून सांगतात, कारण या सर्व प्रक्रियांमध्ये त्यानं त्याचं अलिप्तपण सांभाळायचं आहे. विरक्ते असावे नित्यमुक्त अलिप्तपणे असे शब्द ते वापरतायत. म्हणजे भक्ती करा, जनांमध्ये पण वावरा, जगमित्र व्हा, अनेक गुणांनी संपन्न व्हा, पण अलिप्तपणानं राहा. हे खरं म्हणजे गुरुकृपेशिवाय अशक्यच आहे. कमळाचं जसं पान असावं की त्याच्यावरती चिखल राहत नाही, पाणीही राहत नाही, तसं काहीसं तुम्ही राहा असा समर्थ उपदेश करतायत. आता वस्तुतः मनुष्यांची प्रवृत्ती तशी असत नाही, स्वभाव तसा असत नाही. आपण सहजपणे गोष्टींमध्ये लिप्त होतो, आसक्त होतो. पण हाच तर अभ्यास आहे, हेच तर विरक्तपण आहे की सगळं करून कशातही नसणं. विरक्ते शास्त्रे धांडोळावी असं जेव्हा समर्थ म्हणतात तेव्हा विरक्तानं किती अभ्यासू असावं ही गोष्ट ते अधोरेखित करतात. ते म्हणतात विरक्ते मते विभांडावी, विरक्ते मुमुक्षे लावावी शुद्ध मार्गे. जर काही परमार्थाच्या विरुद्ध जाणारं मत असेल तर त्यानं ते खंडून काढावं. हा प्रसंग gondavalekar महाराजांच्या चरित्रात दिसतो पहा. त्यांचे अनेक वेदमूर्तींशी, पंडितांशी, ज्ञानीपुरुषांशी वाद झाले, संवादही झाले. काही प्रेमाचे झाले तर काही अगदी नकराचे झाले. पण महाराज तेव्हा तेव्हा उभे राहिले जेव्हा समोरून नामाविरुद्ध मत प्रदर्शित केलं गेलं.
समर्थ हे लक्षण म्हणून इथे सांगतायत की त्यांना मतं विभांडावीत, म्हणजे परमार्थाच्या विरुद्ध जर काही मत असेल तर त्याचं खंडन करावं. आता एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की मत खंडन केव्हा करता येतं? जेव्हा आपला स्वतःचा अभ्यास असतो तेव्हा, किंवा जेव्हा आपल्या स्वतःला अनुभव असतो तेव्हा. म्हणूनच विमळ ज्ञान मिळवावं आणि विमळ ज्ञानाचा उपदेश करावा हा विषय समर्थांनी अलीकडेच सांगितला. म्हणजे ज्ञानही असावं, अभ्यासही असावा, जेणेकरून मते विभांडता यावीत. परमार्थाला कोणी काही बोललं तर त्याला उत्तर देण्यापुरतं तेज तरी असलं पाहिजे आणि ते असावं अशी समर्थांची अपेक्षा आहे. जे मुमुक्षू आहेत, ज्यांना भगवंताला प्राप्त करण्याची तळमळ आहे, प्रखर इच्छा आहे, अशांना शुद्ध मार्गावरती विरक्त माणसांना आणावं असं समर्थ निक्षूनपणे सांगतायत. इथं पुन्हा तोच मुद्दा येतो की मुमुक्षू जो आहे त्याला शुद्ध मार्गावरती आणण्याचं सामर्थ्य कोणामध्ये आहे? ज्यानं स्वतः मुमुक्षू दशा पार करून साधकावस्थेमध्ये प्रवेश केलेला आहे किंवा सिद्धावस्थेमध्ये प्रवेश केलेला आहे. म्हणजे साहजिकच त्याच्याकडे अभ्यास पाहिजे शास्त्रांचा, त्याच्याकडे स्वतःचा असा अनुभव पाहिजे, तसंच तो अलिप्त पण असला पाहिजे, जगमित्रही असला पाहिजे, बहुगुणीही असला पाहिजे आणि विमळ ज्ञान असणाराही असला पाहिजे. म्हणून समर्थ बऱ्याच गुणांचा एकत्रितपणे उल्लेख करतात आणि शेवटी म्हणतात की त्यानं मुमुक्षाला शुद्ध मार्गावरती लावावं. इतक्यावरती समर्थ थांबत नाहीत. ते पुढे म्हणतात, विरक्ते शुद्ध मार्ग सांगावा, विरक्ते संशय छेदावा, विरक्ते आपला म्हणावा विश्वजन, विरक्ते निंदक वंदावे, विरक्ते साधक बोधावे, विरक्ते बद्ध चेववावे मुमुक्षु निरूपणे, विरक्ते उत्तम गुण घ्यावे, विरक्ते अवगुण त्यागावे, नाना अपाय भंगावे विवेक बळे. म्हणजे नुसतं शुद्ध मार्गावरती मुमुक्षाला लावून टाका असं न सांगता ते म्हणतात शुद्ध परमार्थ मार्गासंबंधी त्यांना अचूक मार्गदर्शन करावं. लोकांना काही शंका असतील, काही संशय असतील तर त्यांचं निरसन करावं, सर्व लोकांवरती प्रेम करावं. विरक्ते निंदक वंदावे असं समर्थ म्हणतात. आपल्या निंदकांनाही त्यांना वंदन करावं. जे साधक असतील त्यांना आत्मज्ञानाचा उपदेश करावा, जे बद्ध असतील त्यांना अध्यात्म निरूपणाच्या योगे चेतवावं असं समर्थ सांगतायत.
या गोष्टी वाचल्या किंवा अभ्यासल्या की एकनाथ महाराजांची आठवण होते. असंख्य लोकांनी त्यांची निंदा केली. त्यांचीच काय, खरं म्हणजे ही गोष्ट सर्वच संतांच्या वाट्याला आलेली आहे. gondavalekar महाराजांची सुद्धा ज्यांनी ज्यांनी निंदा केली, ज्यांनी ज्यांनी कठोरपणे परीक्षा पाहिली, त्या सर्वांना महाराजांनी भगवंताच्या मार्गावरती आणून सोडलं. हेच इथं समर्थ सांगत नाहीत का की त्यानं निंदकांनाही वंदावं आणि शेवटी काय करावं तर त्यांना आत्मज्ञानाचाच उपदेश करावा. विरक्ते उत्तम गुण घ्यावे, विरक्ते अवगुण त्यागावे, नाना अपाय भंगावे विवेक बळे. उत्तम गुण घ्यावेत, अवगुणांचा त्याग करावा, आपल्या विकासाच्या आड येणाऱ्या सर्व अपायांचा विवेकाच्या बळावर नाश करावा असं समर्थ म्हणतायत. म्हणजे प्रत्येक वेळी सावध असावं हेच समर्थ इथं अधोरेखित करतात. परवाच्या निरूपणात तुकाराम महाराजांची ओळ आलेली पहा. तुका म्हणे मना पाहिजे अंकुश, नित्य नवा दिस जागृतीचा. प्रत्येक क्षणी साधकानं सावध असावं, विरक्तानं सावध असावं. काहीतरी आपल्या मार्गामध्ये येतंय, आडवं येतंय याची जाणीव व्हायला सावधानता असावी लागते आणि तिथे विवेकही असावा लागतो की ज्याच्या बळावर ती आड आलेली गोष्ट बाजूला करता येईल. समर्थ शेवटी म्हणतात, ऐसी हे उत्तम लक्षणे ऐकावी एकाग्र मने, याचा अव्हेर न करणे विरक्त पुरुषे. इतुके बोलिले स्वभावे, त्यात मानेल तितुके घ्यावे, श्रोती उदास न करावे बहु बोलिले म्हणोनी. इथे समर्थांची पराकोटीची नम्रता दिसते. समर्थ म्हणतायत, मला जे स्वाभाविकरित्या वाटलं पटलं ते मी सहजपणे तुम्हाला सांगितलं. पटलं तर त्यातील घ्या आणि मी फार बोललो असेन तर क्षमा करा असं समर्थ म्हणतायत. ते पुढं म्हणतायत, परंतु लक्षणे न घेता अवलक्षणे बाष्कळता तेणे त्यास पढत मूर्खता येवो पाहे. ही उत्तम लक्षणं न घेता बाष्कळपणे जो अवलक्षण घेतो त्याच्या ठिकाणी पढत मूर्खता येते. त्या पढत मूर्खाचे लक्षण पुढीले समासी निरूपण बोलिले असे सावधान होऊन ऐका. असे जे पढत मूर्ख आहेत, ज्यांना सांगूनही काही उपयोग होत नाही, सांगण्याचा त्यांच्यावर जणू काही परिणामच होत नाही, त्यांचं वर्णन पुढच्या समासात आहे असं समर्थ म्हणतायत. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे विरक्त लक्षण नाम समास नववा. श्रीराम. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.